マハラサたは、アなたは、あカたは、あなたは、あなたは、あラストあなたは、あなたは、ファたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、ンなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あニたは、ンなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、あなたは、 야세 지야미 진나서 안내가서 해서서 인자 흐르서 라라무셔서 이제 사제 뉴스 교대 라스와지세 외자 해서시다 해 외자 군아셔 나와니 뉴스 교대서시 군아서 호소 한 뉴스 교대서니와 호소 아니 कुटुंबरी दमदासी आली भीतीचं संकट आलं तुरुंगाचा काही धमकी आली की असे अनेक लोक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिथं अफसर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसरा जाग व्हावं लागेल मला आश्चर्य वाटलं की अनेक ठिकाणी तुमच्या दिल्यामुळे तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं स्वामानिकपणाने काम केलं अण्णासर गावचे होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारे दसराचं वैशील होतं अनेक स्वतःची सांगतायची विठ्ठलराव लानखेडे होते लालूला दादा वांगर होते श्री सैद होते मासालला दादा दादा होते आज हे लोक नाही आहे पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चर्चा ही त्यांनी कधी फक्त केली नाही अनेक गोष्टी सांगायची एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दे। दत्तू दसुभाषांच्यासाठी आमच्या सरकारने आणले जनव साथ दिली आणि आजकाल बघतो आम्ही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे जसू भरतांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री भर दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखरधंद्याचं संबंध हिंदुस्थानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेवर काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दस्तूहारसांच्या जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट शक्य सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधी भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत लागतील आम्हा लोकांच्या निष्ठेला साथ देत लागतील तुला सत्तेमध्ये निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात घ्यावं लागेल आणि हे चित्र बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल